स्त्रियांनी माहेराहून या 3 गोष्टी कधीही सासरी जाताना घेऊन जाऊ नका, अन्यथा खूप भयंकर परिणाम भोगावे लागतात. जर तुम्ही तुमच्या माहेरहून सासरी जात असाल तर या 3 गोष्टी कधीही माहेराहून सासरी घेऊन जाऊ नका, अन्यथा तुमचा पतीवर कोणतेही आकस्मिक संकट येऊ शकते. तुमचा पती आजारी पडू शकतो किंवा तुमच्या घरातील धनाचा नाशसुद्धा होऊ शकतो. तर या 3 गोष्टी कोणत्या आहेत ज्या कधीच माहेराहून सासरी घेऊन जाऊ नये. त्यामुळे तुम्ही कथा जर लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐकली, व्यवस्थित समजून घेतली तर तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाहीत. तुमचा नवरा तुमच्यासोबत कधीही भांडण करणार नाही. तुमचा पती तुमची साथ कधीही सोडणार नाही. तर आजच्या या ज्ञानवर्धक कथेला सुरुवात करूया. एका गावात एक श्रीमंत शेठ राहत होता. त्या शेठला एक मुलगी होती. तो स्वतःच्या जीवापेक्षा जास्त मुलीला सांभाळायचा. तिचे वडील मुलीला खूप जपायचे. मुलीची कोणतीच इच्छा असेल किंवा कोणताही हट्ट असेल तर तो इच्छा, हट्ट तिचे वडील ताबडतोब लगेचच पूर्ण करत होते. आपण आपल्या मुलांवर, मुलींवर खूप प्रेम करतो, खूप लाड करतो, परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुमच्या मुलीवर, मुलावर इतकेही लाड करू नका की ज्यामुळे ती हट्टी बनतील आणि नंतर तुम्हाला त्या गोष्टींचा पश्चाताप करावा लागेल. मुलींवर खूप प्रेम करायचे, इतके प्रेम करायचे की ती मुलगी अति लाडामुळे अत्यंत हट्टी स्वभावाची झाली होती. वेळोवेळी ती सतत कोणासोबतही भांडण करायची. सकाळी उशिरा उठायची. कोणीही तिच्याशी काहीही बोलले तर त्याला ती रागाने उलट उत्तर करायची. ती मुलगी खूप तिच्या आयुष्यामध्ये आता खूपच गर्विष्ठ झाली होती. मुलीच्या आई मुलीच्या वडिलांना समजावत होती की तुम्ही ती मुलीची अति लाड करू नका, ही खूपच हट्टी झाली आहे, सर्वांशी उलट उत्तर करत आहे. तर तेव्हा वडील म्हणाले, अजून ती लहान आहे, मोठी झाल्यावर सर्व काही ठीक होईल. तेव्हा शेठची बायको म्हणाली, लहान आहे असं म्हणून तिला तुम्ही कधीही सूट देऊ नका. तुमचे हे अति लाड करणे आपल्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करतील. हळूहळू ती मुलगी मोठी झाली आणि जेव्हा मुलगी मोठी होते तेव्हा वडिलांना एकच चिंता असते की माझ्या मुलीचे लग्न करावे, तिचे चांगले ठिकाणी लग्न लावून दिले तर मी या जबाबदारीतून मुक्त होऊ शकेल. एक चांगली घर परिवार शोधून वडिलांनी त्यांच्या मुलीचं लग्न लावून दिलं. मुलीचे लग्न झाले आणि ती तिच्या सासरी गेली. जेव्हा मुलगी सासरी गेली तेव्हा तिला सासरी जाऊन 8 दिवस देखील झाले नव्हते, तेवढ्यात तिचे तिच्या वडिलांना फोन केला.
वडिलांनी फोन उचलला, म्हणाले, मुली कशी आहे सांग बाळा. मुलगी म्हणाली, बाबा कशी आहे काय आहे काहीही विचारू नका, मी इथे खूपच त्रास सहन करत आहे. वडील म्हणाले, काय झाले? 8 दिवसातच असे नेमके काय झाले की ज्यामुळे तुझी अशी अवस्था झाली आहे? मुलगी म्हणाली, हो बाबा, मी इथे एक मिनिट देखील थांबू शकत नाही. तुम्ही आत्ताच इथे या आणि मला घरी घेऊन जा. मी या नरकात राहू शकत नाही. वडील म्हणाले, हो मुली, पण तू असे का म्हणत आहेस? मुलगी म्हणते, ऐका, सर्व काही इथे राहणे व्यर्थ आहे. जर तुम्हाला मला जिवंत बघायचे असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता जसे आहात तसे या अवस्थेत इकडे या आणि मला येथून घेऊन चला. वडील म्हणाले, पण मी तर तुझ्यासाठी खूप चांगलं कुटुंब पाहिलं आहे. तुझ्या सासरी खूप जास्त हुंडासुद्धा दिला आहे. सर्व काही दिलं होतं. त्यानंतर अगदी आनंदाने तुझं लग्न लावून दिलं आहे. पूर्ण नगरामध्ये असे लग्न कोणीही लावून दिले नाही आणि तू आता या 8 दिवसांमध्ये असं काय म्हणत आहेस? मुलगी म्हणाली, बाबा मी ते काही मला माहीत नाही. मी फोन ठेवत आहे. तुम्ही लवकर इकडे या आणि मला येथून घेऊन चला. जर तुम्हाला मला जिवंत पाहिजे असेल तर तुम्ही यायला उशीर केला तर तुम्ही तुमच्या मुलीचा चेहरा पाहू शकणार नाही. अखेर तो बाप काय करू शकत होता? शेवटी नाईलाजाने तो शेठ मुलीच्या सासरी गेला. मुलीच्या सासरी गेल्यावर कोणीही त्याच्याशी बोलले नाही किंवा त्यांना कोणीही काहीही विचारले नाही. मुलीचे सासू सासरे बाहेर निघून गेले होते. सासू सासरे बाहेर निघून गेल्यानंतर मुलीच्या धीराने तिच्या वडिलांकडे दुर्लक्ष केले. वडील विचार करू लागले की या 8 दिवसांमध्ये असे काय झाले आहे की माझ्याशी कोणी बोलायला येत नाही. शेठ मुलीच्या खोलीत गेले आणि जाऊन मुलीला म्हणाले, मुली काय झालं आहे? तेव्हा ती मुलगी म्हणाली, तुम्ही या घरातील पाणीसुद्धा पिऊ नका. तुम्ही ताबडतोब मला इकडून घेऊन चला. माझा जीव येथे घुसमटत आहे. मला एक क्षणही इथे राहायचं नाही. तेव्हा वडील म्हणाले, मुली थांब, आधी मी तुझ्या सासूला विचारतो. तेव्हा मुलगी म्हणाली, ती तर चिटकीण आहे, तिला काही विचारू नका. त्या म्हातारीमुळेच मी खूप दुःखी आहे. या घरामध्ये मला इथे येऊन 8 दिवसही झाले नाही की तिने माझे आयुष्य नरकासमान केले आहे. वडील म्हणाले, मुली असा तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस. मी तुझ्या सासूला एकदा विचारून पाहतो. त्यानंतर वडील सासूकडे गेले आणि म्हणाले, ताई कशा आहात तुम्ही? मी विचारपूस करण्यासाठी इथे आलो आहोत. तेव्हा सासू म्हणाली, हो, मी पाहिले की तुम्ही आले आहात. मला चष्मा नाही लागला. तुम्ही इथे आलाय तर यामध्ये एवढं आश्चर्यचकित काय गोष्ट आहे?
वडिलांनी विचार केला, या ताई, तुम्ही का अशा बोलत आहात? वडील म्हणाले, ताई, मी माझ्या मुलीला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा सासू म्हणाली, ठीक आहे, आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीला येथून घेऊन जा. तुम्ही आम्हाला अशी मुलगी दिली आहे की जिने आम्हाला अगदी हैराण करून सोडले आहे. ही सकाळ सकाळी 8 वाजता उठते आणि घरातील कुठलीही कामे करत नाही. हिला आयतं रोज जेवण हवं असतं आणि जर कोणी यावर काही बोलले तर ती कोणालाही उलट उत्तर करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. अशी मुलगी तुम्ही आम्हाला दिली आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीला घेऊन जा आणि हुंडामध्ये जे काही पैसे तुम्ही दिले आहेत ते सुद्धा घेऊन जा. आम्हाला तुमचा हुंडा नको आणि तुमची मुलगीसुद्धा नको आहे. सासूबाईंचे हेच असं बोलणं ऐकल्यामुळे मुलींच्या वडिलांची मान खाली झाली. शेवटी मुलीचे वडील मुलीला घेऊन घराच्या दिशेने निघाले. मुलीचे वडील घराच्या दिशेने जात असताना वडील म्हणाले, ताई, 10-15 दिवसांमध्ये मी हिला पाठवून देतो. तेव्हा सासूबाई म्हणाली, काही नको, हिला परत पाठवू नका, तुमच्याकडेच ठेवा. हिच्यासाठी आमच्या घराचे दरवाजे आता कायमचे बंद झाले आहेत. वडिलांना समजले की नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्यानंतर ते वडील आणि मुलगी दोघेही घराच्या दिशेने निघाले. रस्त्यामध्ये वडील मुलीला विचारू लागले, मला एक गोष्ट सांग मुली, सर्व काही ठीक असताना हे असे वातावरण कसे तयार झाले? मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही कोणासोबत माझं लग्न लावून दिले यापेक्षा तर मी कुमारी राहिली असते तरीसुद्धा चालले असते. वडील म्हणाले, मुली, तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. सर्व काही अगदी ठीक होईल. मी यातून काही ना काहीतरी मार्ग नक्कीच काढेन. मला एक गोष्ट सांग, तुझ्या सासरची माणसं कशी आहेत? तुझं सासर कसं आहे? तेव्हा मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही पाहिलं ना, अगदी नरकासमान सासर आहे माझं. माझी सासूबाई चेटकीण आहे. माझं सासरा राक्षसासमान आहे. माझा दीर हा एक नंबरचा मूर्ख आणि क्रूर प्रकारचा माणूस आहे. दिवसभर फक्त उनाडक्या करत असतो, गावभर फिरत असतो. नणंद एक नंबरची आग लावी आहे. तिच्यासारखी बाई मी पूर्ण आयुष्यात नाही पाहिली. वडील म्हणाले, मुली, तुझा नवरा कसा आहे? मुलगी म्हणाली, माझा नवरा तर राक्षस, साक्षात यमराज आहे. वडील विचार करू लागले की नवरा यमराज आहे, सासरा राक्षस आहे, सासू चेटकीण आहे, दीर मूर्ख आणि उनाड आहे, नणंद आग लावी आहे. त्यानंतर वडिलांनी मुलीला विचारले, मुली, तुझी शेजारीण कशी आहे? तेव्हा मुलगी म्हणाली, खूप बदमाश आहेत. वडिलांनी विचार केला की एक माणूस चुकीचा असू शकतो, पण दोघे चुकीचे असू शकतात, परंतु सासरची सर्वच लोक चुकीची कशी असू शकतात? सासरची लोक सोडा, शेजारची लोकसुद्धा चुकीचे आहेत. मुलीचे वडील थोडे समजूतदार होते. वडिलांनी विचार केला की दोष सासरच्या लोकांमध्ये नाही, तर दोष माझ्या मुलीमध्ये आहे. नक्कीच हिनेच काहीतरी भांडण केलं असेल. मुलगी म्हणाली, बाबा, मी आता सासरी कधीच जाणार नाही. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे मुली, तू सासरी कधी जाऊ नकोस. हे तुझ्या वडिलांचं घर आहे. तुला जितका वेळ हवा आहे तितका वेळ तू माहेरी राहा. आपल्या घरी तुला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. जेव्हा वडील मुलीला घेऊन घरी पोहोचले तेव्हा त्या शेठच्या मुलाच्या बायकोने पाहिले की नणंदबाई घरी आली आहे. तेव्हा ती विचार करू लागली की नक्कीच ही आता इथेच राहण्यासाठी आली आहे. जेव्हा तुम्ही 4 दिवसांसाठी माहेरी जाता तेव्हा वहिनी तुमचा आदर सत्कार ठेवते, परंतु जेव्हा तुम्ही रोजच्या रोज माहेरी जाऊ लागता तेव्हा तुमची वहिनीसुद्धा म्हणते की खूप झालं ताई, आता बास झालं. आणि शेवटी तेच झालं. जेव्हा त्या शेठची मुलगी 10-12 दिवस घरी राहते तेव्हा तिची वहिनी तिच्यावर रागराग करू लागते. सुरुवातीला तर तिला काहीच काम करायला सांगत नव्हती, परंतु आता मात्र तिची वहिनी तिला खूप सारी कामं करायला सांगते, तसेच तिच्याशी नीट बोलत नाही. तेव्हा ती मुलगी म्हणते, वहिनी, तू माझ्यासोबत असं का वागतेस? आधी तर माझ्यासोबत तू खूप प्रेमाने वागायची, परंतु आता तुला काय झालं आहे? तेव्हा सुनबाई म्हणते, आधी हे घर तुझं होतं, परंतु आता तुझं लग्न झालं आहे आणि तुझं सासर म्हणजे जे तुझे हक्काचे घर आहे, परंतु तू तर आता तुझा सासर सोडून इकडे आली आहेस, त्यामुळे तुला आता तुला इथे आरामात बसून खायला मिळणार नाही. मुलगी विचार करू लागली की वहिनीचा स्वभाव अचानक बदलला कसा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलगी जर माहेरी अधिक काळ राहत असेल तर तिचा मानसन्मान कमी होतो, परंतु तीच मुलगी जर सासरी राहत असेल आणि माहेरी फक्त 1 ते 2 दिवसांसाठीच किंवा काही कार्यक्रमासाठीच काही काळासाठीच जात असेल तर तिच्या सन्मानामध्ये भर पडत असते. उठसूट माहेरी जाणाऱ्या मुलीचा मानसन्मान कमी होणारच आहे. अचानक वहिनीचा बदललेला स्वभाव पाहून शेठच्या मुलीला खूपच चिंता वाढू लागली.
आता तर गावातील लोकसुद्धा शेठच्या मुलीला विचारू लागतात की तुझ्या सासरची लोक तुला न्यायला येत नाहीत का? तिला तिच्या मैत्रिणी तिला विचारायच्या की तू बरेच दिवस झाले इकडेच राहतेस, भाऊजी तुला न्यायला येत नाहीत का? आता ती मुलगी कुठेही जायची, लग्नाला जायची, मंदिरात, बाजारात, जिथे कुठे ती मुलगी जाईल तिथं जो पण तिला ओळखीचा व्यक्ती भेटायचा तो फक्त हेच विचारायचा की तुझा नवरा तुला नेण्यासाठी का येत नाही, तुला सोडून दिले आहे का? मुलगी विचार करू लागली की मी सासरी होते तेच बरे होते, इकडे येऊन जगणे तर आणखीनच कठीण झाले आहे. मला तर आता सर्वजण कुठेही फक्त हेच विचारत असतात की नवरा तुला न्यायला का येत नाही. फक्त लोकांना ह्याच गोष्टीची काळजी आहे का की आमच्यामध्ये भांडण चालू आहे का? मी तर एका मोठ्या संकटात सापडले आहे. सर्वत्र आता फक्त ही चर्चा सुरू झाली आहे की ही मुलगी माहेरीच राहते, ती तिच्या सासरी जात नाही. लोक असं सुद्धा म्हणायचे की त्या मुलीचा स्वभावच तसा होता, ती प्रत्येकाला उलट उत्तर करायची, खूप फाटक्या तोंडाची होती. ही सासरीसुद्धा असेच वागत असेल, त्यामुळेच तिच्यासोबत हे असं झालं आहे. वडील मुलीला म्हणतात की गावामध्ये एक खूप ज्ञानी संत आहेत, मी तुझ्या बाबतीत त्यांच्यासोबत बोललो आहे आणि तुझी सर्व परिस्थिती ऐकल्यानंतर त्या महाराजांनी मला एक मंत्र दिला आहे. महाराजांनी मला मंत्र सांगितला आहे की जर तुमच्या मुलीने या मंत्राचा जप 6 महिने केला तर सासरची लोक तिच्या मुठीत असतील. मुलगी म्हणाली, हे खरं आहे का बाबा? तेव्हा वडील म्हणाले, हो, हे अगदी सत्य आहे. मुलीची तर हीच इच्छा होती की मी सासरी गेल्यानंतर तिकडची राणी व्हावी, सर्व काही माझ्या हातात यावे, सर्व लोक माझ्या इशाऱ्यावर काम करावे. त्या मुलीला फक्त आयुष्यामध्ये आरामच हवा होता, बाकी काहीच नको होतं. वडील म्हणाले, मुली, 6 महिन्यात तुझ्या सासरच्या लोकांचे सासरचे पूर्ण वातावरण बदलून जाईल. तुला सासरी जायचं आहे का? तेव्हा मुलगी म्हणाली, हो बाबा, मला सासरी जायचं आहे. वडील म्हणाले, ठीक आहे, मी तुला जो मंत्र सांगतोय त्याचा जप तू 6 महिने नित्य नियमाने कर. तुझ्या सासरची माणसं तुझ्या मागे पुढे फिरतील, तुझ्या मुठीत राहतील. सासू सासरे तुझ्या पुढे एकही शब्द तुला बोलणार नाहीत. नवरा नेहमी तुझंच म्हणणं ऐकेल. तेव्हा मुलगी म्हणाली, ठीक आहे बाबा, मी 6 महिन्यांनी ते नियम त्या मंत्राचा जप करेल, तुम्ही मला तो मंत्र सांगा. तेव्हा वडील म्हणाले, मुली, त्या मंत्राचा जप मला करायचा आहे आणि तुला फक्त साधना करायची आहे, म्हणजेच त्या महाराजांनी सांगितलेली काम तुला करायचे आहे. तेव्हा मुलगी म्हणाली, ठीक आहे बाबा, हे तर आणखीनच चांगलं सोपं झालं आहे. मला आधीच मंत्र जप करण्याचा कंटाळा होता, त्यामुळे तुम्ही मंत्र जप करा, मी साधना करते.
परंतु मला हे सांगा की मला साधना काय करायची आहे? तेव्हा वडील म्हणाले, 6 महिने तू कोणालाही काहीच म्हणू नकोस, कोणालाही उलट उत्तर करू नकोस. 6 महिने ह्या गोष्टीचं तू पालन कर. 6 महिने सर्वांसोबत प्रेमाने वाग, कुठल्याही गोष्टींचा अहंकार ठेवू नकोस. बोल, तुला ही गोष्ट मान्य आहे का? मुलगी म्हणाली, हो बाबा, मला तुमचे हे म्हणणे मान्य आहे. फक्त 6 महिन्यांची तर ही गोष्ट आहे, मी हेच करायला तयार आहे. वडील म्हणाले, ठीक आहे, 6 महिने तू ही साधना कर, त्यानंतर पूर्ण सासर तुझ्या मुठीत असेल, सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. त्यानंतर वडील त्यांच्या मुलीला घेऊन तिच्या सासरी निघून जातात. सासरी गेल्यानंतर सासरची लोक पाहतात की सुनबाई परत आली आहे. सासरी गेल्यानंतर कोणीही तिची विचारपूस केली नाही, कोणीही काहीही बोलले नाही. हे पाहून त्या मुलीला राग तर खूप आला होता. परंतु तेव्हा वडील म्हणाले, मुली, तू या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष कर, कोणालाही काहीच म्हणू नकोस, तुझ्या साधनेकडे तू लक्ष दे. वडील मुलीच्या सासूजवळ जातात आणि म्हणतात, ताई, मी तुझ्या सुनेला घेऊन आलो आहोत. सासूबाई म्हणाली, तुम्ही हिला का घेऊन आला आहात? ही तर आमचं घर उद्ध्वस्त करण्यासाठी जन्माला आली आहे. तुम्ही हिला इथून घेऊन जा, आम्हालाही हिची काहीच गरज नाही. तेव्हा वडील हात जोडून मुलीच्या सासूला म्हणतात, ताई, हिला एक संधी द्या, कारण एक चूक तर प्रत्येकाची माफ केली जाते, एकदा संधी तर प्रत्येकाला दिलीच जाते. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, ठीक आहे भाऊ, जर तुम्ही इतकेच म्हणत आहात तर मग ठीक आहे, मी हिला एक संधी देते. त्यानंतर मुलीला समजावून वडील तेथून निघून जातात. वडील तिला सांगतात की फक्त हे 6 महिने जाऊ दे, तू कोणालाही काहीच बोलू नकोस, कोणालाही उलट उत्तर करू नकोस. त्यानंतर बघ, हे संपूर्ण सासर तुझ्या मुठीत असेल. त्यानंतर तुला जे वाटेल ते तू कर. माझं बोलणं फक्त लक्षात ठेव. कोणीही तुझ्यासोबत कसाही वागू दे, कसाही स्वरात बोलू दे, रागात बोलू दे किंवा तुझ्यासोबत भांडू दे, परंतु तू त्याला उलट उत्तर करू नकोस. इतके सारे काही समजून सांगितल्यानंतर वडील त्यांच्या घरी निघून जातात. पुढच्या दिवशी सकाळी सुनबाई सासूबाईंच्या जवळ जाते व त्यांच्या चरणांना स्पर्श करते. सुनबाई सासूबाईंना म्हणते, आई, तुम्ही मला आशीर्वाद देणार नाही का? सासूबाई आधीपासूनच खूप रागाने भरलेली होती, परंतु सुनबाईंनी जेव्हा पायांना स्पर्श केला आणि म्हणाली, आई, मला आशीर्वाद द्या, तेव्हा सासूबाईंना एकदम धक्काच बसला. सासूबाई विचार करू लागल्या की हिने माझ्या पायाला स्पर्श केला आहे आणि माझ्याकडे आशीर्वाद मागत आहे, ही उलट गंगा कशी वाहू लागली काहीच कळत नाही. जी मला उलट उत्तर करायची, मला चेटकीण म्हणायची, परंतु आज ही माझ्या पायाला स्पर्श करून माझे आशीर्वाद मागत आहे.
सुनबाई म्हणाली, आई, जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. आजपासून मी कोणतीही चूक करणार नाही. आत्तापर्यंत माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या आहेत त्या तुम्ही पोटात घ्या आणि मुलगी समजून मला आशीर्वाद द्या. आजही माझ्या पायांना स्पर्श करत आहे, चक्क माझ्या पाया पडत आहे. आता त्या शेठची मुलगी सकाळी लवकर उठू लागली. जी सकाळी 8 वाजता उठायची ती आता 6 वाजता उठू लागली होती. सर्व घरातील कामे आवरायची, नवऱ्याची सेवा करायची, दिराची काळजी घ्यायची, नंदेची सुद्धा काळजी घ्यायची, सर्वांना वेळेवर जेवण द्यायची. शेठच्या मुलीला वडिलांचे बोलणं चांगलं लक्षात होतं की कोणी कितीही बोलू द्या, कोणालाही उलट उत्तर करायचं नाही, सर्वांसमोर प्रेमाने वागायची. जेव्हा आधी तिला कोणी काही बोलायचे तेव्हा तिला खूप राग यायचा, परंतु जेव्हा तिला वडिलांचे शब्द आठवायचे की तो साधनेचा भंग करू नकोस, प्रत्येकासोबत प्रेमपूर्वक वाग, मग 6 महिन्यानंतर सर्व लोक तुझ्या मुठीत असतील, तुझ्या मागे पुढे करत असतील. फक्त 6 महिन्यांची तर गोष्ट आहे. त्यामुळे मुलगी विचार करायची की फक्त 6 महिन्यांचीच तर गोष्ट आहे, त्यानंतर मी एकेकाला पाहून घेईन. अशाच प्रकारे मुलगी सर्वांची सेवा करत होती, सर्वांचीच काळजी घेत होती. आणि अशाच प्रकारे जेव्हा 1 महिना पूर्ण झाला तेव्हा सासूबाईंनी त्याच्या सुनबाईला जवळ बोलावले आणि घराच्या सर्व चाव्या तिच्याजवळ दिल्या आणि म्हणाली, सुनबाई, तू माझी सुनबाई नसून माझी मुलगी आहेस. तुझ्या रूपाने माझ्या घरात आज लक्ष्मी आली आहे आणि म्हणूनच आजपासून घराची सर्व जबाबदारी मी तुझ्याकडे सोपवत आहे. तेव्हा मुलीने लगेचच त्या सर्व चाव्या स्वतःजवळ घेतल्या. आता शेठची मुलगी खूपच आनंदी झाली होती. सासूबाईंनी मुलाला बोलावले आणि सांगितले की आजपासून तू जे काही पैसे कमावून आणशील ते सर्व तुझ्या बायकोकडे द्यायचे, कारण ही आता या घरची सुनबाई नसून घराची लक्ष्मी आहे आणि आता या घराची सर्व जबाबदारी तिच्यावर आहे. सासूबाईंचे हे बोलणं ऐकल्यामुळे शेठच्या मुलीच्या आनंदाला सीमाच राहिल्या नाहीत. तिला आता वडिलांच्या बोलण्यावर विश्वास बसू लागला. ती विचार करू लागली की खरंच त्या महाराजांनी सांगितलेल्या मंत्राचा फरक दिसत आहे काय? एका महिन्यामध्ये सर्व काही माझ्या बाजूने घडताना दिसत आहे. वडिलांनी तर मला हे सांगितलं होतं की 6 महिने लागतील, परंतु आता तर एकच महिना झाला आहे आणि एका महिन्यातच परिणाम दिसत आहे. आता मी या घरची राणी बनली आहे. सर्व घराच्या चाव्या माझ्याकडे आल्या आहेत. सर्व लोक माझ्यानुसारच वागत आहेत आणि मला दुसरे काय हवं होतं? हेच तर हवं होतं. ती मुलगी आता खूप खुश होती.
परंतु तिच्या आत अजूनही राग भरलेला होता, कारण 6 महिन्यानंतर तिच्या सासरची लोक तिला जे काही बोलत होते तर ती त्याचा हिशोब चुकता करणार होती. त्यानंतर ती मुलगी वडिलांच्या सांगण्यावरून खूपच चांगल्या प्रकारे सासरच्या लोकांसोबत वागत होती. आता सासरचे लोक तिचे कौतुक करू लागले. शेजारची लोकसुद्धा सुनबाईचे कौतुक करू लागले होते. हळूहळू 2 महिने निघून गेले आणि जसे 2 महिने झाले तेव्हा शेठच्या मुलीचे सर्व विचारच बदलले. तिच्यामध्ये प्रेमाची भावना जागृत झाली. तिचा चांगला स्वभाव निर्माण झाला. काही दिवसानंतर श्रावण महिना येतो तेव्हा शेठचा मुलगा म्हणजेच त्या मुलीचा भाऊ तिला नेण्यासाठी तिच्या सासरी येतो आणि बहिणीला म्हणतो, ताई, श्रावण महिना आला आहे, तुम्ही तयार हो, मी तुला नेण्यासाठी आलो आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, तू आधी माझ्या सासूबाईंना जाऊन विचार. तेव्हा मुलीचा भाऊ सासूजवळ गेला आणि विचारू लागला, आई, श्रावण महिना चालू झाला आहे आणि मी माझ्या बहिणीला माहेरी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा सासू म्हणाली, ठीक आहे बाळा. लग्नानंतरचा हा तिचा पहिला श्रावण आहे आणि आता सर्व सणांना सुरुवात होणार आहे, त्यामुळे तू तुझ्या बहिणीला घरी घेऊन जा. परंतु लक्षात ठेव, रक्षाबंधन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तिला घेऊन ये, कारण तिच्याशिवाय आमच्या घराला शोभा नाही. ही तर आमच्या घराची लक्ष्मी आहे. जेव्हा ही लक्ष्मी आमच्या घरातून जाईल तेव्हा आम्हाला चैन पडणार नाही. सासूबाईंच्या या बोलण्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की वडिलांनी मुलीला जसे वागायला सांगितले होते त्यामुळे सर्वांच्याच वागण्यामध्ये किती फरक पडला होता. त्यानंतर शेठची ती मुलगी भावासोबत तिच्या माहेरी येते. माहेरी आल्यानंतर वडील तिला विचारतात, मुली, तुझ्या सासरची माणसे अजूनही तशीच आहेत का जसे तू सांगितले होते? तेव्हा मुलगी म्हणते, नाही बाबा, तुम्ही त्यांच्याबद्दल असे शब्द उच्चारू नका. ते राक्षस नाहीत, मूर्ख किंवा चेटकीण नाहीत. ते तर माझे आईवडील आणि भाऊ आहेत. माझी सासूबाई आई समान माझ्यावर प्रेम करते. माझे सासरे वडिलांसारखे मला जपत असतात आणि माझा दीर एका भावाप्रमाणे माझी काळजी घेत असतो. सर्वजण खूप चांगले आहेत. माझा नवरा माझी खूप काळजी घेत असतो. मला काही हवं आहे, काय नको आहे याची ते सर्व काळजी घेत असतात. सर्वजण खूप चांगल्या स्वभावाचे आहेत. माझी नणंद माझ्या छोट्या बहिणीसारखी आहे आणि माझी ती आता मैत्रीण झाली आहे. जेव्हा वडिलांनी हे सर्व ऐकले तेव्हा त्यांना समजले की मुलीच्या लग्नानंतर माझी जी मान खाली झुकली होती ती आज गर्वाने उंच झाली आहे. माझ्या मुलीने माझी मान उंच केली आहे आणि आता मी अभिमानाने सांगू शकतो की मी या मुलीचा बाप आहे. अशा प्रकारे श्रावण महिना ती मुलगी आनंदाने माहेरी राहिली व जसा रक्षाबंधन चालू होतो तसा तिचा नवरा तिला नेण्यासाठी येतो व त्यानंतर शेठची मुलगी आनंदाने सासरी निघून जाते व सासरी गेल्यानंतर सर्वांची ती खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत असते, कोणालाही उलट शब्द बोलत नाही. अशा प्रकारे शेठच्या मुलीने तिच्या सासरला स्वर्गामध्ये बदललं होतं. तर ही कथा आपल्याला शिकवते की सुनबाईने जर विचार केला तर ती सासरला स्वर्ग समान बनवू शकते आणि जर तिने विचार केला तर ती सासरला नरकामध्ये सुद्धा बदलू शकते. तर आपण जाणून घेऊया की काहीही झाले तरी माहेरहून या 3 गोष्टी कधीच सासरी घेऊन जाऊ नका. जर तुम्ही असं केलं तर तुमचा नवरा मोठ्या संकटात अडकू शकतो. त्यातील त्या 3 गोष्टी कोणत्या आहेत त्या चला आता आपण जाणून घेऊया. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे हट्टीपणा. म्हणजे ज्या मुली हट्टी असतात त्यांचा तो हट्टीपणा माहेरी असतानाच पूर्ण केला जातो, परंतु जेव्हा तुम्ही सासरी जातात तेव्हा तुमचे सर्वच हट्ट पूर्ण केले जात नाहीत. म्हणूनच तुमच्यामध्ये जो हट्टीपणा आहे, जो पण राग आहे, तो राग तुमचे आईवडील सहन करतील, परंतु तुमच्या सासरची लोक राग सहन करत नाहीत. आणि म्हणूनच पहिली गोष्ट ही आहे की तुमचा हट्टीपणा, तुमचा राग तुम्ही माहेरी सोडून सासरी जावे. त्यातील दुसरी गोष्ट अशी आहे ती म्हणजे भांडण. भांडण करण्याची वृत्ती जेव्हा तुम्ही माहेरी असता तेव्हा तुमच्या आई वडिलांसोबत, भावासोबत किंवा शेजाऱ्यांसोबत भांडण करत असतात तेव्हा तुमचे हे भांडण तुमच्या माहेरची माणसं सहन करतात. तुम्हाला ते काहीच म्हणत नाहीत, कारण तुम्ही एक मुलगी आहात. परंतु जर तुम्ही तुमची तीच सवय जर सासरीसोबत घेऊन गेला आणि तिथे तुम्ही सासरी गेल्यानंतर सुद्धा तशाच प्रकारे भांडत असाल तर तुमची ही भांडणाची वृत्ती सासरी लोक सहन करत नाहीत. यामुळे तुमचं घर उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणूनच तुमची जी भांडणाची वृत्ती आहे ती तुम्ही माहेरी सोडून सासरी जायला पाहिजे. आणि शेवटची तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कडवट शब्द बोलणे. म्हणजेच माहेरी असताना जे तुम्ही तुमच्या आईवडिलांसोबत किंवा भावासोबत, बहिणीसोबत जे काही कठोर शब्द बोलायचे ते शब्द तुम्ही तुमच्या माहेरी सहन केले गेले, परंतु तसे शब्द सासरी सहन केले जात नाहीत. जर तुम्ही सासरी असे शब्द वापरत असाल तर घरामध्ये भांडण व्हायला वेळ लागत नाही.
यामुळे घराची शांतता भंगून जाते आणि घराचे वातावरण पूर्णपणे उद्ध्वस्त होते. जर तुम्ही असे कडवट शब्द तुमच्या नवऱ्याला बोलत असाल तर तुमच्यामध्ये भांडण होतील. नवरा जेव्हा बाहेरून घरी येतो आणि तुम्ही त्याच्यासोबत अशा प्रकारे बोलतात तेव्हा याचा परिणाम त्याच्या आरोग्यावर सुद्धा होत असतो. नवरा तुमच्या त्या शब्दांचा सारखा विचार करत असतो, त्याच्या आतमध्ये तो गुदमरल्यासारखा राहू लागतो. त्याचा नीट जेवणाकडे, आरोग्याकडे लक्ष राहत नाही, ज्यामुळे अनेक रोग आजार त्याच्या शरीरामध्ये घर करू लागतात व त्यामुळे तुमचा पतीसारखा आजारी पडू लागतो आणि म्हणूनच याचा त्रास पुढे जाऊन तुम्हाला सहन करावा लागतो. त्यामुळे तुम्ही माहेराहून सासरी जाताना तुमच्यासोबत तुमचा स्वभावात असलेला कडवटपणासुद्धा घेऊन जाऊ नका. तर या होत्या त्या 3 गोष्टी ज्या माहेरहून सासरी जाताना तुम्ही कधीही घेऊन जाऊ नका, अन्यथा तुम्हाला खूप मोठा त्रास सहन करावा लागेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.